मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण ऐकणार आहोत फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचे बारा राशींचे राशी भविष्य. बारा राशीमध्ये पहिली जी रास आहे ती मेष रास. मेष राशीचं फेब्रुवारी महिन्याचं भविष्य काय आहे? व्यावसायिक प्रगती, नोकरीमध्ये उत्तरार्धामध्ये काही गोष्टी कटकटीच्या होतील, व्यावसायिकामध्ये प्रगती होईल. संततीच्या थोड्याशा विचित्र वागण्यामुळे थोडेसे मनस्ताप होऊ शकतात. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. अनपेक्षित अडचणी आणि तब्येतीच्या तक्रारी होऊ शकतात. सरकारी कामात सफलता मिळेल. नव्या होळकीतून लाभ होतील. आईवडिलांना प्रकृतीची काळजी घ्यायला पाहिजे. मित्रांशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. आणि आपणास गणपतीची आणि लक्ष्मीची उपासना अतिशय फलदायी आहे. यानंतर आहे दुसरी रास वृषभ रास. उद्योग व्यवसायात अचानक आवक राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडू शकतील. संततीला काही समस्या होऊ शकतात, पण मार्ग नक्की निघेल. विद्यार्थ्यांना खूप परिश्रम घ्यावे लागतील. सरकारी कामात तांत्रिक अडचणी, धार्मिक कार्यात यश मिळेल. काही गोष्टीतून प्रवासातून आनंद मिळेल. आईवडिलांशी वादाचे प्रसंग येतील, परंतु नमते तुम्हाला घ्यावे लागेल. वैयक्तिक कामात काही अडचणी संभवतात, तर शिव उपासना करणे आणि रोज ओम नमः शिवाय जप करणे आपल्यासाठी अतिशय लाभदायी. यानंतरनं बारा राशीमधील तिसरी रास आहे मिथुन रास. व्यवसायामध्ये उत्तरार्धात प्राप्तीत भरपूर वाढ होईल. नोकरदारांना संमिश्र परिणाम मिळतील. वडीलधाऱ्यांशी वादाचे प्रसंग येतील. लहान भावंडांना काही दुर्घटना शक्य आहेत. संततीच्या मौल्यवान वस्तूंची खरेदी होईल. विद्यार्थ्यांना शुभ परिणाम मिळतील. काही नातेवाईकांमुळे मनस्तापाचे प्रसंग येऊ शकतात. सरकारी कामात अडचणी आणि शक्यतो लांबचे प्रवास नक्की टाळावे. तुमच्यासाठी विष्णू उपासना हे अतिशय महत्त्वाची आहे. ओम विष्णवे नमः असा जप नेहमी करा. यानंतर आहे चौथी रास कर्क रास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहणार नाही. नोकरदारांना मनाविरुद्ध जबाबदारीचे योग येतील. जोडीदारांना चांगल्या संधी मिळतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम होतील. विद्यार्थ्यांना संमिश्र परिणाम मिळेल. यशप्राप्ती. उत्तरार्धात शारीरिक कष्टी शारीरिक दृष्टीने कष्ट होऊ शकतात. काही कटकटी समोर येऊ शकतात. अनपेक्षित आर्थिक अडचणी येतील. कफाचे विकार, सरकारी कामात बाधा आणि प्रवास जरा थोडासा टाळणं अतिशय उत्तम राहील. आपल्यासाठी देवी उपासना अतिशय महत्त्वाची आहे. यासाठी सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा जप नित्यनेमाने करावा.
यानंतर आहे पाचवी रास सिंह रास. तडजोडीने आणि सामंजस्याने राहणे अतिशय उत्तम राहील. उत्तरार्धात जोडीदाराविषयी समस्या येतील. संततीला चांगल्या संधी येतील. विद्यार्थ्यांना यशाचा काळ आहे. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. मधुमेहींनी काळजी घ्यावी. नोकरदार वर्गामुळे त्रास होऊ शकतो. सरकारी कामात प्रयत्नात यश होईल. आर्थिक प्रलोभने टाळावीत. मित्रांचा सल्ला उपयुक्त ठरेल. आपल्यासाठी सूर्य उपासना अतिशय महत्त्वाची आहे. ओम सूर्याय नमः असा जप करावा अथवा रोज सूर्यनमस्कार नक्कीच करावे. यानंतर आहे कन्या रास. आपल्याला प्रॉपर्टीच्या काही संधी चालून येतील. शेतीविषयक समस्यातून मार्ग निघतील. कलाकारांना अनुकूल दिवस आहेत. संततीचा कल मनोरंजनाकडे राहील. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये सहकाऱ्यांशी वाद होऊ शकतात. शारीरिक कटकटी उद्भवतील. सरकारी कामे होतील. प्रवास लाभदायक ठरेल. आपण्यासाठी विष्णू उपासना अतिशय महत्त्वाची आहे. आपण नामस्मरण करू शकता. ओम विष्णवे नमः. यानंतर आहे सातवी रास तूळ रास. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांशी खटके उडतील. संततीच्या बाबतीत काही अडचणी निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांना यश मिळेल. स्थावर प्रॉपर्टीचे काम होईल. आईच्या प्रकृतीची चिंता निर्माण होऊ शकते. कलाकारांना काही चांगल्या संधी आहेत. सरकारी कामात यश मिळेल. मित्रांना काही त्रासाच्या गोष्टी तुम्ही नक्कीच सांगू नका. तुमच्यासाठी लक्ष्मीची उपासना अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष्मीचा जप नक्की करू शकता. यानंतर आहे वृश्चिक रास. ही आठवी रास आहे. उद्योग व्यवसायात आवक वाढत राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांमुळे मनस्ताप होईल. संततीच्या समस्येतून मार्ग निघेल. विद्यार्थ्यांना मनासारखे यश मिळेल. कलाकारांना व खेळाडूंना नव्या संधी मिळतील. परदेशी जाण्याचे योग येतील. सरकारी कामास पूर्वार्ध चांगला आहे. शुभकार्यासाठी प्रवास घडतील. मित्रांची चांगली साथ मिळेल. यानंतर आहे नववी रास धनुरास. कुटुंबामध्ये धार्मिक कार्याचे नियोजन होईल. कौटुंबिक खर्च वाढू शकतात. जोडीदाराला पोटाचे आजार होऊ शकतात. संततीच्या कामात काही अडचणी येतील पण त्या निघून जाईल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. कलाकारांना शुभ विवाह जुळून येण्यास योग येतील. भावंडांना जोडीदारामुळे त्रास होऊ शकतो. सरकारी कामात अडचणी येऊ शकतात. उत्तरार्ध भावंडांना हा त्रासदायक ठरू शकतो. हा महिना तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. गुरु उपासना करा. गुरुचरित्र वाचणे, ओम द्राम दत्तात्रयन्मा जप करणे आपल्यासाठी अतिशय उत्तम.
यानंतर दहावी रास आहे मकर रास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मानसिक दडपण जाणवेल. संततीला लांब प्रवासाचे योग येतील. विद्यार्थ्यांना प्रयत्नाने यश मिळेल. पूर्वार्ध शारीरिक कटकटीचा होऊ शकतो. उत्तरार्धात कुटुंबात तणाव मिळू होऊ शकतो. आईवडिलांविषयी चिंता वाढू शकते. सरकारी कामात बाधा निर्माण होऊ शकतात. जोडीदारांच्या बाबतीत अडचणी येऊ शकतात. सध्या साडेसाती चालू आहे. हनुमान चालीसा रोज वाचा. शनी उपासना नक्की करा. यानंतर आहे कुंभरास. अकारण निराशा जाणवेल. मानसिक अस्थिरता जाणवेल. संततीला नव्या आर्थिक संधी येतील. विद्यार्थ्यांना निराशा येईल. अनपेक्षित खर्चाचे प्रसंग येतील. व्यसनावर कंट्रोल ठेवावे. रक्तदाब असणाऱ्यांनी जपावे. व्यवसाय प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये सतत वादाचे प्रसंग येतील. प्रवासातून आनंद मिळेल. मित्रांची साथ उत्तम लाभेल. आपण रोज हनुमान उपासना अथवा भीमरूपी नक्की वाचावी. यानंतर आहे बारावी रास. शेवटची रास ही मीन रास. मीन राशीचं भविष्य ऐकूयात. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. गुंतवणुकीतून लाभ होतील. नोकरदार उत्तरार्ध कटकटीचा राहू शकतो. कायदेशीर बाबी सांभाळा. कोणाला फसवू नका. संततीच्या कामात अडचणी येऊ शकतात. विद्यार्थ्यांना अति आत्मविश्वास नुकसानकारक होऊ शकतो. सरकारी कामात पूर्वार्धात यश लाभेल. कलाकारांना अनुकूलता लाभेल. काका लोकांच्या बाबतीत अडचणी येतील. नेत्रविकार आणि प्रवास फायदेशीर ठरतील. आपण गुरुची उपासना करणे आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. तर हे होतं मित्रांनो बारा राशींचं आपल्या फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य. तुम्हाला जर तुमची परफेक्ट कुंडली मार्गदर्शन हवं असेल, सध्या काही तुमच्या आयुष्यात समस्या चालू असतील तर वास्तू तथास्तु ऑफिसला कॉल करून तुम्ही सोरवा सोमवार आणि गुरुवार या दिवशना दिवशी असणाऱ्या कुंडली मार्गदर्शनच्या स्लॉटसाठी नाव नोंदणी करू शकता. ज्यांना ऑनलाईन कन्सल्टन्सी करायची आहे वास्तू आणि कुंडलीचं, तेही मार्गदर्शन अतिशय परफेक्ट रिझल्ट ओरिएंटेड आपल्याला मिळेल. आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवर कॉल करून आपल्याला अपॉइंटमेंट घेतली पाहिजे, नाव नोंदणी केली पाहिजे. आणि जर तुम्हाला काही प्रॉडक्ट खरेदी करायचे असतील तर वास्तू तथास्तू डॉट कॉमला भेट द्या आणि ऑनलाईन ऑर्डर परचेस करा. आपल्या सगळ्यांचं आयुष्य अतिशय सुंदर आणि छान जावो. शुभम भवतु. शुभ आशीर्वाद.